नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव यवतमाळ जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बाभुळगाव या ठिकाणी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एक, सरसंद्र चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पंचवीस, सरसंद्र चार हजार पाचशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव व यवतमाळ येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील.